नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आताच्या या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. 25 मार्च 2024 रोजी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये खाजानगर आणि गणेशनगर भागामध्ये दगडफेक करण्यात आली आणि या दगडफेकीमध्ये 200च्या वर लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. रात्री घटना घडली. या ठिकाणी तात्काळ पोलीस अधीक्षक जे आहे अतुल कुलकर्णी हे पोहोचले आणि त्यांनी हा जो तणाव आहे हा तणाव निवळलेला आहे. आता सध्या जी स्थिती आहे त्या ठिकाणची ती आता सुरळीत झालेली आहे. मात्र हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये दगडफेक करणारे लोक होते त्यांच्यावर 205च्या वर या लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. रात्री घटना घडली, नेमकं कशामुळे घडली याचं कारण अजून अस्पष्टच आहे. मात्र ही जी घटना आहे ही रात्री 25 मार्च 2024 रोजी गणेशनगर आणि खाजानगर या भागामध्ये घडली. दगडफेक झाली. या दगडफेकीमध्ये शासकीय वाहनाचं नुकसान झालेलं आहे. तसेच परिस्थिती त्या ठिकाणची जी आहे ते निवडण्याचं काम हे त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी केलेलं आहे. मात्र त्या घटनेमध्ये जे नुकसान झालेलं आहे, खाजगीसुद्धा वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, शासकीय वाहनाचं नुकसान झालं. पोलीस जे त्या ठिकाणी गेले होते त्या पोलिसाच्या पथकावर सुद्धा दगडफेक करण्यात आली. त्यामुळे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. त्याच्यामध्ये 307, 353, त्याच्यामध्ये आणखीन 332, 143, 147, 148, 149, 336, 109, 504, 506 अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. पोलीस तपास करतायत. 3 ते 4 जणांना ताब्यातसुद्धा घेण्यात आलेलं आहे. मात्र हे जे प्रकरण आहे हे प्रकरण अतिशय गंभीर घडल्यामुळं तात्काळ त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक पोहोचले आणि त्या पोलिसाचा ताफासुद्धा पोहोचला त्या ठिकाणी आणि परिस्थिती जी आहे ते सध्या नियंत्रणात आलेली आहे. मात्र हे जे हा जो प्रकार झाला, दगडफेक झाली, ते नेमकं कशामुळे झालेले आहे ते अजूनही कारण अस्पष्टच आहे. त्यामुळं आता पोलीस तपास करत आहेत. पोलिसाच्या तपासांतीच हे समजू शकतं. मात्र आम्ही सुद्धा तुम्हाला आवाहन करतो की सध्या सण उत्सव सुरू आहे आणि तुम्ही शांतता राखण्याचं सुद्धा पोलीस अधीक्षकांनी आवाहन केले. आम्ही सुद्धा आवाहन करतोय. नेमकं पोलीस अधीक्षक काय म्हणले पाहूयात.
झालेले आहे. त्याच्यामध्ये आता SDM आणि तहसीलदार पण उपस्थित आहे, आमचं पूर्ण फोर्स पण उपस्थित आहे. आता शांतता आहे, काही प्रॉब्लेम इश्यू नाही आहे. फोर्स आमचा RCB, SRPF आणि QRT team इथं उपस्थित आहे. सगळं दोन्ही समाजाचं एक थोडं तेट झालं होतं आणि आमचा फोर्स 10 मिनिटाचा अगोदर इथं 10 मिनिटाचं इन्सिडेंटच्या नंतर 10 मिनिटाचं वेळेमध्ये पोहोचलेले आहे आणि सगळा फोर्स इथं उपस्थित आहे. सगळ्या दोन्ही समाजांना मी अपील करतो की तुम्ही शांतते ठेवा, सण उत्सव चालू आहे, बट सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही कोणताही इश्यू असलं तर आम्हाला संपर्क करा, या पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही कंप्लेंट द्या, जेणेकरून आम्ही ॲक्शन घेऊ शकतो. धन्यवाद.
बघा, उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये दगडफेक झाली आणि या दगडफेकीमध्ये 205 जणांच्या वर गुन्हा दाखल करण्यात आले. उस्मानाबाद धाराशिव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तात्काळ त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक पोहोचले आणि त्यांनी हे जे तणाव निर्माण झाला होता तो निवळला. पोलीस अधीक्षकांनी सुद्धा काय आवाहन केलं आहे मी तुम्हाला दाखवले. मात्र जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते नेमकं काय गुन्हे दाखल केलेत, कुणावर केलेत, मी तुम्हाला कलम कोणते लावलेत हे अगोदर सांगितलेलं आहे. मात्र ज्या लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत त्या लोकांची मी तुम्हाला नावं वाचून दाखवतो. नेमकं हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये कोणावर गुन्हे दाखल केलेत आपण पाहूयात. याच्यामध्ये वसीम दस्तगीर शेख, हाजू शेख राहणार तालीम गल्ली, जमीर उर्फ हमदू शेख, मोहसिन शेख, फयाज इस्माईल काजी, जमीर सिटी फर्निचरवाला, हाजी मलंग सत्तार सय्यद उर्फ निहाल, नवीद शेख राहणार खाजानगर गल्ली नंबर 19 धाराशिव, अरबाज पठाण एक मिरान मस्जिदजवळ, आलिम कुरेशी, अरबाज शेख, सलीम शेख लिमरा हॉटेलवाला, गौस शेख यांच्यासह 100 ते 125 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. बघा, खाजानगर भागातील 100 ते 125 जणांवर उस्मानाबाद धाराशिव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर हे सर्व इसम जे आहेत ते खाजानगर परिसरातले राहणारे आहेत, धाराशिव शहरामधले. त्याच्यानंतर सागर भांडवले, सौरभ काकडे, निलेश साळुंके, हनुमंत यादव, ओमकार शामराव कोरे व त्याचा मित्र विनय बापू देशमुख, राहुल बबन भांडवले, राज निकम, मनोज जाधव यांच्यासह 70 ते 80 लोकांवर गुन्हे दाखल केलेत. बघा, म्हणजे गणेशनगर भागातील 70 ते 80 जणांवर गुन्हे दाखल केलेत. खाजानगर भागातील 100 ते 125 जणांवर गुन्हे दाखल केले. म्हणजे 200 लोकांच्या वर या दगडफेकीमध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. याच्यामुळं शैक्षणिकसुद्धा नुकसान होऊ शकते. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाची काळजी घ्या, जेणेकरून अशा प्रकारामध्ये आपली मुलं जाऊ नयेत याची काळजी घ्या, त्याचं करिअर खराब होऊ नये. पोलीस तर कारवाई करणारच आहेत, मात्र तुमचं करिअर यामध्ये सुद्धा खराब होऊ शकतं. त्याच्यामुळं असे प्रकार जे जातीवर तेढ निर्माण करणारे, शासकीय वाहनाचं नुकसान करणारे, त्याच्यामध्ये नुकसान झाले, खाजगी वाहनाचं नुकसान झाले, अतिशय ही बाब दुर्दैवी आहे. पोलीस आता तपास करतात, मात्र कारण अस्पष्ट आहे. नेमकं पोलिसांनी तपास केल्यानंतरच हे नेमकं जी घटना घडली ही काय घडली हे कळणार आहे. मात्र आता तुम्हाला हे जे ज्याच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत त्यांना कारवाईला नक्की सामोरे जावं लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या मुलाची काळजी घ्या. अशा कुठल्याही अनुचित प्रकार आपल्या मुलाकडून होऊ नये याची पालकांनी सुद्धा काळजी घ्यायची आहे. वातावरण शांत ठेवायचं. सण उत्सव सुरू आहेत. पोलीस अधीक्षकांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे. आम्ही सुद्धा आवाहन करतो तुम्हाला, शांतता राखा, कारण परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी आता काही गडबड गोंधळ सध्या झालेला नाही, पूर्वपदावर परिस्थिती आलेली आहे. मात्र तुम्ही नक्की आपल्या मुलाची काळजी घ्यायची. अशा गोंधळ होणाऱ्या ठिकाणी आपल्या मुलाला जाऊ देऊ नये असे तुम्हाला मी परत एकदा आवाहन करतोय.